तर ट्रॉली भरून दगड सापडल्याचं सुद्धा माहिती मिळते. कालच्या नागपूरच्या महाला परिसरातल्या हिंसाचाराच्या घटनेमध्ये जी दगडफेक झाली होती ती दगडफेक करण्यासाठी ट्रॉली भरून दगड सुद्धा आणण्यात आले होते अशी माहिती आहे. या घटनेत पोलीस सुद्धा जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी हे वक्तव्य केलंय.
अध्यक्ष महोदय, एकूणच याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सकाळची एक घटना घडल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पूर्णपणे शांतता होती, पण त्यानंतर मात्र संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे. याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेले आहेत आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड, वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले. शस्त्र असे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते, ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना, काही ठराविक आस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष्य करण्यात आलेलं आहे.